महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हिंदी सक्तीविरोधात वाडा तालुक्यातील विविध शाळांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रातील सर्व शाळांना मराठी भाषेसाठी पत्र लिहिले असून वाडा तालुक्यातील कोंढले, दिनकरपाडा, सापरोंडे, उचाट, कुडूस, चिंचघर, खरिवली, बिलावली येथील शाळांमध्ये जाऊन शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र दिले व हिंदी भाषा शिकवणार नाही हे शासनाला ठामपणे सांगून मराठीच्या बाजूने उभे राहावे अशी विनंती देखील केली. या प्रसंगी विद्यार्थी सेनेचे उपजिल्हा अध्यक्ष निखिल बागुल, कामगार सेनेचे भावेश पाटील, तालुका अध्यक्ष विक्रांत ठाकरे, वैभव हरड, चेतन गोळे, मनीष बागुल, विशाल गोळे, कौशल कासार व इतर मनसे सैनिक उपस्थित होते.
नमस्कार, आम्ही वाडा तालुका मनसे पदाधिकारी आज अ, कुडूस जिल्हा परिषद शाळा येथे भेट देताना माननीय राज्य सरकारने जो आदिशक्तीचा म्हणजे तिसऱ्या भाषेचा जो सक्तीचा विषय घेतला होता त्या संदर्भात आम्ही राजसाहेबांनी जो आदेश दिला आहे त्याच्या संदर्भात आम्ही पत्रव्यवहार करण्यासाठी या शाळेमध्ये आलो होतो. सर मुख्याध्यापक मॅडम यांना भेटून आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि सांगितले मातृभाषेची जाण ही महाराष्ट्राची शान आहे, ती ठेवूनच त्यांनी त्याचा विषय घ्यावा आणि दिलेले लेटर याचा त्याचा त्याची अंमलबजावणी करून त्यांनी नक्कीच त्या विषयामध्ये गंभीर दखल घेऊन त्याच्या राज्य शासनाला त्यांनी कळवावे ही विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. आज मनसेचे पदाधिकारी आम्ही इथे येऊन त्यांना सदर पत्रक देऊन त्यांना सदर विचार केला असता त्यांनी सदर घेतलं की आम्हाला कुठल्याही भाषेचं सध्या सक्तीचं पत्रक आलेलं नाही, तरीसुद्धा आम्ही त्यांना पत्रक देऊन त्यांचं त्या आदेशाबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाडा तालुका विद्यार्थी सेना वाडा तालुका इथे येऊन त्यांना पत्रक देऊन.